नमस्कार, मी Aruna. माझ्या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत करत आहे. मी आज तुम्हाला अतिशय छान आणि झणझणीत अशी मिसळ कशी बनवायची याची रेसिपी दाखवणार आहे. एक खास वाटण तयार करून ही मिसळ बनवलेली आहे. एकदा ही मिसळ ट्राय केली की तुम्ही बाहेर हॉटेलमध्ये सुद्धा जाणं टाळाल आणि घरीच बनवून छान अशी झणझणीत मिसळ खाल याची गॅरंटी मी देते. खूप छान आणि मस्त झाली होती ही मिसळ आणि सर्वांना आवडली देखील. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की आवडेल तुम्हाला. त्यासाठी इथं मी 2 कांदे भाजून घेतलेले आहेत गॅसवरती. खोबरं घेतलेलं आहे 1 वाटी, धने घेतलेले आहेत, इथं काही खडे मसाले घेतलेले आहेत, लवंग, तमालपत्र, छोटी विलायची, मोठी विलायची, स्टार फूल आणि दगडफूल असं घेतलेलं आहे. लसणाच्या पाकळ्या, आलं, कढीपत्ता, तीळ आणि खसखस घेतलेला आहे. खसखस 2 चमचे आणि तीळ 2 चमचे घेतलेला आहे. आता इथं एका कढईमध्ये खोबरं टाकून मंद गॅसवर एक 2 ते 3 मिनटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. खोबरं थोडंसं परतल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे घेतलेलं आपलं तीळ आणि 2 चमचे खसखस टाकायचं आहे. खसखस आणि तिळाने काय होतं की आपल्या भाजीला छान असा दाटसरपणा येतो आणि खमंगही लागते छान असे त्यामध्ये. आता हे लालसर भाजलेलं आहे, काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपण जे खडे मसाले घेतलेले आहेत, धने आणि बाकीचे खडे मसाले, ते टाकून घेऊन फक्त गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये तेलाचा वापर करायचा नाही आहे, फक्त हे गरम करून घ्यायचं आहे. गरम करून घेतल्याने हे वाटतं छान बारीकसं, त्यामुळे इथं मी गरम करून घेतलेलं आहे. हे देखील छान असं पाहू शकता, लालसर झालेलं आहे, काढून घेतलेलं आहे. आता जे आपण कांदे भाजून घेतलेले आहेत ते असे त्याचे तुकडे छोटे छोटे करून मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे वाटणासाठी. 2 कांदे घेतलेले आहेत मी इथं गॅसवर भाजून. गॅसवर भाजल्याने छान अशी भाजीला आपल्या टेस्ट येते, त्यामुळं गॅसवर भाजून घ्यायचा आहे कधीही कांदा. आता त्यामध्ये 1 वाटी कोथिंबीर घ्यायची आहे, बारीक चिरलेली हिरवी. 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता जे खडे मसाले घेतलेले आहेत ते त्यामध्येच टाकायचे आहे. लालसर असं पूर्ण हे भाजून घेतलेलं आहे वाटणासाठी. तुम्ही हे असं वाटण केल्यानंतर खूप छान अशी मिसळ तयार होते. त्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. आता हे वाटून घेतलेलं आहे छान असं. थोडासा पाण्याचा वापर करून एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पाहू शकता अशी छान अशी बारीक पेस्ट आता आपण एका साईडला प्लेटमध्ये काढून घेऊया.
इथं आता मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. एक टोमॅटोची पेस्ट आणि मटकी, पावशेर मटकी उकडून घेतलेली आहे मीठ आणि हळद टाकून. आता एका कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकायचं आहे. मिसळ म्हणल्यानंतर तेल छान जास्तच लागतं. आता त्यामध्ये 2 चमचे लाल मिरची पावडर घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे थोडासा. थोडंसं हलवल्यानंतर जे वाटण वाटलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे, जितकं हवं असेल तितकं आपल्याला. इथं मी 5 ते 6 माणसासाठी ही मिसळ बनवलेली आहे. एकदम मंद गॅसवर छान असं वाटण हे परतून घ्यायचं आहे. वाटण परतण्यासाठी अजिबात गडबड करायची नाहीये. हे छान मंद गॅसवर 10 ते 15 मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं आहे वाटण. आता त्याला थोडंसं तेल सुटल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे मिसळ मसाला घेतलेला आहे, 1 चमचा धनेपूड घेतलेली आहे, ती देखील छान अशी हलवून घ्यायची आहे. आता त्यामध्ये घरचा काळा मसाला घेतलेला आहे 1 ते 1.5 चमचा, जसं तुम्हाला तिखट हवा असेल त्या हिशोबाने, आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. परत एकदा छान असं हलवून हे एकजीव करायचं आहे. तुमचं जर हे वाटण छान असं परतलं असेल तरच भाजी छान लागते, त्यामुळं वाटण छान असं परतवून घ्यायचं आहे. आता थोडंसं वाटण परतल्यानंतर त्यामध्ये जे आपण टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली होती ती टाकायची आहे आणि छान असं परत हलवून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही टोमॅटो चिरून देखील टाकू शकता, पण मी इथं पेस्ट करून टाकलेली आहे, यामुळे आपल्या भाजीला छान अशी चव येते, त्यामुळे मी टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे. पाहू शकता आता आपली ग्रेव्हीला छान असं तेल सुटलेलं आहे. 10 ते 15 मिनटं छान असं मी हे परतवून घेतलेलं आहे. पूर्ण यातलं पाणी आटून गेलेलं आहे आणि छान असे आपल्या ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. आता जे आपण मटकी उकडून घेतलेली होती हळद आणि मीठ टाकून, ती यामध्ये टाकून घ्यायची आहे अर्धी आणि अर्धी साईडला ठेवायची आहे. आता हे संपूर्ण मिश्रण एकत्रित करायचं आहे छान असं. पलीकडच्या साईडला मी गरम पाणी एका पातेल्यामध्ये करून घेतलेलं आहे. मिसळ कधीही बनवताना थंड पाण्याचा वापर करायचा नाहीये, त्यामध्ये गरमच पाण्याचा वापर करायचा आहे. इथं मी गरम पाणी घेतलेलं आहे टाकून, जितकं आपल्याला पातळ किंवा घट्ट भाजी पाहिजे असेल त्या हिशोबाने आपण पाणी टाकून घ्यायचं आहे.
आता आपण भाजी ही उकळी काढायला ठेवूया छान अशी. पाहू शकता किती छान असा कट आलेला आहे आपल्या भाजीला. असं जर तुम्ही वाटण केलं तर खूप छान असा कट येतो आणि टेस्टही त्याची खूप छान अशी लागते. आता त्यावरती कोथिंबीर टाकायची आहे बारीक चिरलेली छान अशी आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अशा माझ्या पद्धतीनं तुम्ही मिसळ जर करून पाहिली तर सर्वांना आवडेल देखील आणि सर्वजण बाहेर न जाता घरीच खायला अशी मिसळ मागतील. अशी सोपी आणि साधी पद्धत आहे आणि खायलाही खूप छान अशी झणझणीत लागते. आता छान अशी जी आपण उकळी काढून घेऊया. एक साधारण 5 मिनिटे याला उकळून घ्यायचं आहे. मी 5 मिनिटं उकळून घेतलेला आहे भाजीला, पाहू शकता आणि किती छान असा कट आलेला आहे. आता एका प्लेटमध्ये आपलं फरसाण जे मिसळचं असतं ते टाकून घ्यायचं आहे थोडंसं 2 ते 3 चमचे. थोडासा बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे, छोट्या साईजचं शेव घेतलेला आहे. आता आपण थोडी थोडी करून प्लेटमध्ये भाजी सर्व करायची आहे. पाहू शकता आपली भाजी किती छान झालेली आहे. त्यावरती थोडीशी मटकी टाकायची आहे. परत एकदा भाजीचा कट टाकायचा आहे. किती छान कट आलेला आहे पाहू शकता तुम्ही. तुम्हाला ही रेसिपी नक्की जमेल, तुम्ही एकदा ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला एकदा नक्की पूर्ण व्हिडिओ पहा. धन्यवाद.